हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचे चहा वगैरे? माझी झालेली ग्रीन टी घेऊन फ्रेश वगैरे होऊन चेंज करून बसली आणि आता दिवाबत्ती करायची, गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे मला. योगा केला मी, <clears throat> yoga केला आणि तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ चालू, आणि मला ॲक्च्युली खरंच व्हिडिओ चालू केले कीच घशाला त्रास होतो, कारण मी खाल्ले आईस्क्रीम. जर तुम्ही म्हणत असाल असं फ्रीजला मी डब्बे आणून ठेवलेले होते आणि ते एक्सपायरी जवळ आलेली होती, त्यामुळे मी काल रात्री ना फ्रीजमधलं बरंच सामान काढलं. ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगते, बऱ्यापैकी तर मला सामान एक्सपायरी झालेल्या वस्तू पॅकिंग फोडलेल्या सुद्धा नाही आहेत, अशा टाकून द्याव्या लागले. मिल्क पावडर मेन म्हणजे मी रात्री काय केलं माहिती आहे का, हे बनवायला घेतले होते, मोदक बनवायला घेतले होते. म्हटलं रात्रीच मोदक बनवून ठेवावे म्हणजे सकाळी आरतीला होते, म्हणून मी रात्री मो नारळ वगैरे फोडला, ओला नारळाचे आणि मिल्क पावडर मिक्स करून मला करायचे होते. त्यात म्हणजे कसं बाइंडिंग होते ना चांगली, म्हणजे एकजीव होतो आणि ते लाडू पॅक व्हायला मदत होते, म्हणून मी ते हे केलं होतं, कारण माझ्याकडे खवा नव्हता. ॲक्च्युली घेतलं ते मी तयारी तर सगळी केली, तुम्हाला सांगते. तूप टाकून नारळ ते नारळाचा खीस भाजायला ठेवला आणि पॅक मी प्रत्येक गोष्ट डेट बघते ना पहिली टाकण्याच्या पहिलं, तर मी ते फोडायचा होता म्हणून मी डेट बघितली आणि त्याची डेट एक्सपायरी झालेली होती, तसंच टाकून द्यावं लागलं मला. ती बघितल्याच्या नंतर मी बऱ्याच गोष्टी बघितल्या फ्रीजमध्ये, बरेच मसाले वगैरे काही काही फोडलेले होते, यूज केलेले होते, त्याची एक्सपायरी झालेली होती, सगळे रात्री काढलं आणि ते टाकून दिले. तर ते रात्री मी नारळाचे मोदक बनवले गणपतीसाठी, कारण मला सकाळ संध्याकाळ तर वेळ नाही भेटत, रात्रीच बनवून ठेवले आणि सकाळच्या आरतीला यूज केले, फ्रीजला सेट व्हायला ठेवले होते, तर खूप छान झाले. मग मी नंतर काय केलं माहिती आहे का तुम्हाला सांगते. मी ते मिक्स व्हावं म्हणून मी ड्रायफ्रूट्सची पावडर बनवली आणि ते त्याच्यात मिक्स केली, म्हणजे काजू, बदाम, पिस्ते वगैरे हे सगळी ह्याची पावडर बनवली आणि त्या पावडर त्या खोबऱ्याच्या खिसमध्ये टाकली, साखर, दूध थोडंसं टाकलं आणि जा ह्याची विलायची पूड टाकली आणि ते सगळं मिक्स केलं आणि आटवून घेतलं. आणि नंतर ते थंड झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मोदक साचा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये घालून ते त्याचे मोदक तयार केले आणि सेट व्हायला फ्रीजला ठेवले. सकाळी आरती करताना ते यूज केले. तर म्हणजे बऱ्याच गोष्टी एक्सपायर होतात पण आपलं लक्ष नसतं किंवा आपण ज्या ज्या वेळेला, नक्कीच तुम्हाला सांगते, जे तुम्ही यूज करणार आहे ना त्याच्या डेट बघून यूज करत जा. मी तर म्हणते ना, दुधाचा अख्खा अर्धा किलोचा पॅक मला असाच टाकून द्यावा लागला, पावडरचा, दूध पावडरचा. आणि दोन तीन मसाले आणि आईस्क्रीम पण एक डब्बा झाला होता, तर तो डब्बा मी आईस्क्रीम टाकून दिली. आणि ते ह्याचे कोको पावडर वगैरे ह्या जी होत्या ना त्या पण एक्सपायर झाल्या होत्या. बऱ्याच फ्रीजला कसं होतं माहिती आहे का की काही गोष्टी मला लवकर लवकर करायला जमत नाहीत. मी काय करते, काही गोष्टी आणते आणि ज्या लवकर हे होतात ना तर त्या फ्रीजला ठेवलेल्या असतात. आता मागच्या महिन्यामध्येच मी तुम्हाला सांगते, हे डेट होती, परंतु मेयोनीज यूज करू नका, मेयोनीज वितळत नाही, लवकर पचन होत नाही असं सांगितलं होतं, म्हणून मी मेयोनीज टाकून दिली होती. तर त्याच्यानंतर मी बघायचं ना, बघितलंच नाही. तर बऱ्याच गोष्टी अशा फ्रीजला आपण ठेवलेल्या असतात, नक्कीच चेक करून घ्याव्यात. मला तर असं सांगायचं, मी रात्री अक्षरशः तेवढं सामान जवळजवळ मी रात्री ना एक हजार एक रुपयाचं तर सामान फेकून द्यावं लागलं. डब्बाचा आहे माझा न्यूट्रीचा आईस्क्रीम, तुम्हाला नक्कीच माहिती असेल, जे आईस्क्रीम त्या कंपनीचं खातात त्याचा एक डब्बाच आहे चारशे नव्याण्णवचा. मी तुम्हाला दाखवू पण शकते, एकच मिनिट दाखवते. सगळ्यात पहिले तर मोदक ब बघून घ्या आणि खाऊन घ्या. ह्याच्यातले यूज केलेत बरं का, नाहीतर प्लेट भरून झाले होते. खूप छान आणि मस्त झालेत बघा छोटे छोटे मोदक. तर घ्या घ्या फ्रेंड्स, प्रसाद घ्या. आणि टेस्टला पण छान झाले, आवडले मुलाला पण. आणि हे बघा, जो ह्या कंपनीचं खात असेल ना, उलटं दिसत असेल तुम्हाला, त्यांना नक्कीच माहिती असेल की ह्या डब्याची प्राईस काय आहे. एक डब्बा मी अख्खा टाकून दिलेला आहे. आणि इथे हे बघा, सॉरी पाचशे पंचावन्न पाचशे पन्नासचा आहे. तुम्ही प्राईस बघू शकता जवळून, दिसत असेल तर बघा नक्कीच दिसते का. आणि तिथं डेट पण बघा, पाचशे पंचावन्नचा आहे. आणि यूज कर एक्सपायरी डेट होती चोवीस आठमध्ये. आणि हा डब्बा तसाच होता आणि एक डब्बा मी यूज केला होता, ऑरेंज फ्लेवर होता, तो खाल्ला. आणि मेन आवडीचा चॉकलेट होता ना तोच मागे ठेवला. अर्धा सुद्धा झाला नव्हता, म्हणजे अर्धा तर सोडा पॅकच फोडलाच नव्हता. मी मुलाच्या मागे लागले होते रोज आल्यानंतर की अरे खात जा खात जा. आणि काल रात्री म्हटलं आता नाही का खाऊया जेवण झाल्यानंतर, म्हणून बघितलं तर पहिलं मी लगेच डेट बघत असते. ती डेट बघितली की अक्षरशः तसंच मुलगा मला ओरडतोय, मला खाऊ दे मम्मी, काही नाही होत. म्हटलं नाही, तुझी चुकी आहे, कारण तुला मी मागे लागले होते की एक डब्बा आणखीन आहे ते खा, संपव, तुला नाही आवडलं तर. त्याला ऑरेंजवाला फ्लेवर आवडला नव्हता म्हणून मी ते त्याच्यासाठी ही परत आणला होता दुसरा चॉकलेटवाला, कारण त्याला चॉकलेटवाला आवडतो आणि बटरस्कॉच आवडतो. तर मी ही त्याच्यासाठी आणला नंतर. आणि हे हा फ्लेवर मला पण आवडतो, पण एक नवीन काहीतरी ट्राय करायचं म्हणून मी काय केलं होतं, ह्याचा आणला होता, ऑरेंजवाला आणला होता. तर तो त्याला अजिबात आवडला नाही, त्याने एकदा खाल्लं आणि परत खाल्लंच नाही. मग ती सगळा अख्खा डब्बा एवढा मला संपवावा लागला थोडा थोडा करून रोज. तर म्हणून मी काय केलं, हा एक पॅक आणला होता नंतर आणि ठेवला. मग त्याला सांगितलं पण होतं आणलाय, बघितलं त्यानं, परंतु पॅकिंग फोडली नाही आणि खाल्ला नाही. आणि मी संध्याकाळी खाऊ देत नाही शक्यतो, मी स्वतः सुद्धा संध्याकाळी खात नाही. तुम्हाला सांगते, मी जेव्हा जॉबवरून येते ना त्यावेळेला मी काय करते, फ्रेश झाल्याच्या नंतर वाटीभर घेते आणि खाते. मग मी त्याच्यानंतर एक दीड तासांनी ग्रीन टी वगैरे पित असते. मी पण संध्याकाळी सहसा खात नाही, कारण की संध्याकाळी आईस्क्रीम खाल्लं की त्रास होतोच होतो. म्हणून तुम्हाला सांगते, ते अक्षरशः टाकून द्यावा लागला. आणि मी तर म्हणते चारशे नव्याण्णव, परंतु ह्याची प्राईज आठवणीत नाही आहे ना आता कधी आणला होता. ह्याची प्राईज आहे पाचशे पन्नास रुपये, साडेपाचशे रुपयाचा डब्बा येतो. आणि ह्याची टेस्ट पण छान असते, क्वालिटी पण छान आहे. ज्या गोष्टी कंपनीच्या ज्या चांगल्या आहेत ना कुठल्या, ती मी यूज करते. आणि तुम्हाला सांगायचे ना, मी कुठलं प्रमोशन करते ना कुठली ॲड करते, मला काही घेणं नाही आहे. मी जी वापरले, मला ज्याचा अनुभव आला आणि मला जे आवडले मी ते तुमच्याशी शेअर करते. चितळेंचं तुम्हाला सांगते, चितळेंचं तूपसुद्धा खूप सुंदर आले बरं का. मी फर्स्ट टाईम वापरले, कारण आता मी एक लिटर दूध मुलगा पीच बंद केले त्यानं, तो एक ग्लास घ्यायचा ना म्हणून मी एक लिटर दूध घ्यायचे, परंतु तो घेत नाही. म्हणून मी काय करते, अर्धा लिटर दूध घेते. अर्धा लिटर दुधाला एवढी साई येत नाही. तर आता माझ्याकडे तूप नाही आहे म्हणून मी काय केलं, चितळेचा पॅक एक छोटा ट्राय पॅक म्हणून आणला होता मी काहीतरी दोनशे ग्रामचा आधी, तर यूज केला मी. खूप छान तूप आहे, रवाळ रवाळ असतं आणि सेंट पण छान येतो, खायला पण घरच्यासारखं लागतं. तर तुम्हाला जर तुम्ही जर कुठलं तूप खात असाल तर हे एकदा ट्राय करून बघा, तुमची मर्जी राहिली शेवट. परंतु मी कुठलंही प्रमोशन करत नाही किंवा कुठलंही हे करत नाही आहे. ही माझं वैयक्तिक स्वतःचं मत आहे की कुठली क्वालिटी कशाची चांगली आहे. आणि आईस्क्रीममध्ये सुद्धा हे न्यूट्रल्सचं खूप छान आहे आणि हे ठराविक शाखा आहेत, माझ्यापासून तर खूप लांब आहे, परंतु मी कारण ना मी बऱ्याचदाही खाल्लेलं आहे, मला आवडते ह्याची टेस्ट म्हणून मी हे आणलं होतं. आणि तसं मी बऱ्यापैकी सगळ्या अमूलचे वगैरे बरेच ट्राय करत असते वेगळे वेगळे, परंतु सगळ्यात जास्त मला हे आवडतं. आणि अमूलचे चोकोबार खूप सुंदर आहेत. मला अमूलचे चोकोबार आवडतात, चॉकलेट चोकोबार, ज्याच्यामध्ये आतून सगळं हे असतं आणि वरून चॉकलेटची लेअर असते. ते कोन वगैरे तसलं काही आवडत नाही मला.
तर आज लक्ष्म्या म्हणजे गौराई आलेल्या आहेत कुणाकुणाकडे काल, आणि आज जेवण करतात आणि उद्या जात आपल्या आपल्या माहेरी. तर एक दोन ठिकाणी बोलवणं आलेलं आहे. संध्याकाळी गेले बाय चान्स तर जाईल मी, नाही आणि गेले तर व्हिडिओ शूट करेन, उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच ॲड करेन. नाही गेले तर तुम्हाला नक्कीच मी शेअर करेल की मी नाही गेले म्हणून. का माहिती आहे का की आता आज बघा, आता मला इथून उठल्यानंतर दिवाबत्ती करायची, नंतर स्वयंपाकाची तयारी करायची, स्वयंपाक बनवायचा, नंतर पाणी येणार आहे, नंतर जेवण, आणि नंतर त्यांच्याकडे एवढे लेट जाणं ठीक नाही वाटत ना. त्यामुळे मी आता हे करू शकत नाही. आणि जर आज बोलवलेल्यांनी उद्या पण चालतं जायला, उद्या जर मी म्हणजे नाही का गेले तर जाईल. तर बघूया आता काय होते पुढे. आणि <coughs> तर एक चॅनल आहे काय गुरुगायन काहीतरी असं चॅनलचं, I think मी आठवडा झाला तुम्हाला सांगन म्हणते म्हणून मी कम म्हणजे नाव व्यवस्थित नाही सांगू शकत. तर तो जो व्यक्ती आहे तो देवांवरती म्हणजे जरा बोलत आहे की हे जे लोक सांगतायत ना स्वामींबद्दल हे करा ते करा, तर त्या लोकांबद्दल टीका करत आहे आणि तो बोलत आहे तो की म्हणजे असं कुठं होतं का, ते कुठं देव होते का, ते कुठं त्यांनी कुठं कापर जाळा, तुम्ही हे करा म्हणजे स्वामी असं करतील, तुम्ही ते करा म्हणजे स्वामी प्रसन्न होतील आणि दिलेले पैसे येतील वगैरे वगैरे, अशा काही जे टोटके आहेत स्वामींच्या नावाने करतात लोक, तर ते काही सत्य नाही आहे असं तसं काही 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 असं ते बोलतात त्याच्यावरती. मी सहज मला एक ते स्वामीबद्दल काहीतरी दिसलं म्हणून मी टच करून बघितलं तर ते असे बोलताना दिसले नाही का, टायटल पण वरी वेगळा आणि आत वेगळंच बोलतात असं. तर बरेच जणांचे तिथेच कमेंट्स बघितल्या मी, हो स्वामीच्या नावाचा प्रचार करतात वगैरे वगैरे. तर हे बघा, ज्याची त्याची श्रद्धा असते आणि कुठल्या देवाला कोण मानतं, काही लोक तर मानत पण नाही आहेत, ती त्यांची मर्जी राहिली. नास्तिक काही काही तर नास्तिक असतात, तो तो त्यांचा प्रश्न राहिला, आपण कुणाला जबरदस्ती करत नाही, बरोबर की नाही. आणि तुम्ही जे करता, जे जे लोक जे सांगतात व्यक्त होतात त्यांना ते गोष्टीचा अनुभव आलेला असतो म्हणून ते लोक व्यक्त होतात किंवा सांगतात. आता मी तर तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेले, मला भोलेनाथचं सुद्धा बरेचदा अनुभव आलेले आहेत, स्वामी समर्थांचा सुद्धा अनुभव आलेला आहे. म्हणजे मी हे जे सांगते ही ढोंग आहे किंवा प्रचार करते असं देवाचा प्रचार करायची गरजच पडत नाही. मेन मन मुद्दा मला तिथं वाटलं त्यांच्या कमेंट्स वगैरे पण खूप अशा निगेटिव्ह आहेत तिथं, म्हणजे त्यांच्यासाठी निगेटिव्ह नाही आहेत, ते बोलतात ते बरोबर आहेत अशा कमेंट्स आहेत लोकांच्या. तर ते एका कोणतरी स्वामी भक्त आहे आणि त्याला ते टार्गेट करत होते की तो असा म्हणतो, तो तसा म्हणतो, आणि त्याच्या कमेंट्स बघितल्या तर त्याला लोक असं विचारतात की आम्ही हे करून बघितलं, कुठं काय होते ते काय होते. अरे करून बघितलं, एकदाच तुम्ही देवाला हात जोडले तर देव प प्रसन्न होतो का? तुम्हाला मनापासून निर्मळ मनाने आणि मनात भावना ठेवून तुम्हाला ती करत राहिलात तुम्ही तरच त्या गोष्टी होणार आहेत ना. का लगेच तूप खाल्लं की रूप येतं असा काही प्रकार असतो का? म्हणजे मला कुठंतरी ते देवाच्या ते स्वामींच्या जागेवरती दुसऱ्या बी देवाचं त्यांनी बोललं असता तरी पण मला तिथं रागच आला असता, कारण की देव ही देव आहे. तुम्ही देवाला तो देव नाही, हा देव नाही असं म्हणू शकत नाही. दुसरा मुद्दा, तुम्ही देवा लोकांच्या मनामध्ये देवांबद्दल आधीच बरेच असे लोक आहेत जे देवाला मानत नाही, परंतु तो त्यांचा प्रश्न आहे, बरोबर की नाही? आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे आम्ही ह्या कारणामुळे देव मानत नाही, आम्ही त्या कारणामुळे देव मानत नाही. अरे देवाने तुमच्यावर अत्याचार केले का? देवाला देवाने तुम्हाला मंदिरात येण्यासाठी मनाई केली का? देवाने तुम्हाला अडवलं होतं का? देवाने तुम्हाला त्रास दिला का? काही लोक होते, तसं तर सगळ्याच लोकांनी तुम्हाला त्रास पण दिलेला नाहीये, बरोबर की नाही? काही लोक होते त्यांनी दिला, त्यांचं चुकीचं होतं, मी पण ॲग्री करते. परंतु तुम्ही देवाला का नावं ठेवता? आणि देव नाही, देव आम्ही मानत नाही, आम्ही हे करत नाही, बरोबर? तर तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, माना किंवा ना माना. परंतु तुम्ही जगाच्या समोर जो करतो त्याला पण लोक कमेंट्स करतात, अरे तुम्हाला लाज वाटते का, तुम्ही काय करता, तुम्ही गणपती बसवता, तुम्ही हे करता, तुम्ही ते करता. म्हणजे दोन धर्मांमध्ये तिढा निर्माण करणाऱ्या गोष्टीच्या कमेंट्स करतात काही लोक. अरे ज्याला ज्याचं श्र श्रद्धा आहे, ज्याला आवड आहे तो करतोय. कारण जो शिकलेला आहे, ज्याला कळलंय की माणसानी त्रास दिलाय किंवा माणसानी अडवले, देवानी अडवलं नव्हतं, तेच लोक देवाला मानतात आणि देवाचं करतात. तर तुम्ही करणाऱ्याला का अडवता किंवा त्यांना का कमेंट्स करता? तुम्हाला तुम्हाला लाज वाटतात का, तुम्ही गणपती बसवता, तुम्ही देवधर्म करता, तुम्ही हे करता, म्हणजे चुकीचं नाही वाटत का तुम्हाला की तुम्ही स्वतः तर काही करत नाही, परंतु जे जो करतोय त्यालाही तुम्ही अडवताय आणि त्यालाही तुम्ही धमक्या देता, हे करता. तो त्याचा प्रश्न राहिला, कारण तो जास्ती शिकलेला आहे आणि त्याला नॉलेज आहे आणि त्याला कळलंय. काय कळलंय की देवानी अडवलं नाही, देवानी त्रास दिला नाही, देवानी भेदभाव केला नाही, माणसानी केला होता आणि ते माणसं ह्या जगात नाही आहेत पण हां त्यांचे बरेच पिढ्या त्यांच्या आता ह्या जगात आहेत, ते लोक इथं नाही आहेत. मग तुम्ही प्रत्येकावर राग काढत राहणार आहे का? तुम्हाला ही शिकवण दिलेली आहे का तुमच्या देवानी? नाही ना. दोन समाजामध्ये तिढा निर्माण करणाऱ्या गोष्टी करू नयेत, माझं असं मत आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी राहिली, माना किंवा ना माना, बरोबर की नाही? ज्याची त्याची श्रद्धा असते, ज्याचा त्याचा देवधर्म असतो, ज्याचा त्याचं हे असतो. आणि तसंही म्हणायला गेलं तर सगळा माणूस देवानी देवानेच जन्माला घातलेला आहे. प्रत्येक माणूस कुठल्याही समाजाचा असला तरी तो देवाच्याच कृपेने ह्या धर्तीवर आलेला आहे. त्यानं कितीही ना नकारलं, देवाचं अस्तित्व कितीही नकारलं तरीसुद्धा तो देवानीच निर्माण केलेला आहे आणि सगळी माणसं देवानी निर्माण केलेली आहेत. ह्या जाती आपण लावलेल्या आहेत, माणसांनी लावलेल्या आहेत. हा तो जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या जातीचा. तर जाती भेदभाव करणं सोडून द्या. जातीमध्ये तिढा निर्माण करणाऱ्या गोष्टी करणं बंद करा. बाकी तुमची मर्जी. मी कुठल्याही जातीवरती बोलत नाही, कुठल्याही धर्मावरती बोलत नाही. मी माझं वैयक्तिक मत मांडले इथे की मला जिथं मी कुठंतरी व्हिडिओ बघितल्यानंतर मला तिथं चुकीचं वाटतंय, तिथं लोक काय कमेंट्स करतात, तिथं लोक काय बोलतात, या मुद्द्यावरती मी माझं मत मांडते आणि तो माझा अधिकार आहे. मी इथं कुणाला नाही कुणाच्या धर्माबद्दल बोलले, कुणाला शिव्या दिल्यात ना कुणाला हे केले. माझं मत फक्त एवढंच आहे की तुम्ही स्वतः करत नाही, जे करतंय त्याला तरी तुम्ही कशाला हे करता. आणि तुमच्या मनात राग आहे, परंतु तो तुमचा राग फक्त माणसांपर्यंतच राहावा, देवापर्यंत का? कारण देवानी तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं हे केलेलं नाही. तुम्हाला एवढं साधी छोटीशी गोष्ट समजत नाही का की देवानी तुम्हाला कुठल्याच गोष्टीला अडवलं नाही, त्रास दिलेला नाहीये, तुमचा देवावर तेवढा राग का? तर असं तुमचं तुमची मर्जी. मी कुठल्याही धर्माबद्दल किंवा जातीबद्दल बोलत नाही आहे. मी माझा धर्म एकच आहे की मी माणूस आहे आणि माझं मत मी मांडायला स्वतंत्र आहे. मी माझं मत मांडू शकते. मला चुकीचं वाटलं तिथं मी मत मांडू मांडू शकते, कारण ही लोकशाही आहे. बरोबर की नाही? तर चला, ही छोटासाच व्हिडिओ, मला वेळ नाही म्हणून तरी पण मी बनवलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तर कुणीही या व्हिडिओच्या माध्यमातून गैरसमज करून घेऊ नये. मी कुठल्याही धर्माबद्दल बोललेली नाही आहे. तर चला काळजी घ्या. Bye bye.